नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, श्रावण महिना म्हणजे भक्तीचा उत्सव, जप, तप, व्रत आणि आराधना. पण या सगळ्यांचा अंतिम उद्देश काय, तर तो म्हणजे सेवा. ईश्वर प्रेमाला सामाजिक कृतीच्या रूपात व्यक्त करणं म्हणजे सेवा. आज आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यात भक्ती केवळ वैयक्तिक उन्नतीसाठी नाही, तर समाज कल्याणासाठी कशी फळ देते. सेवा म्हणजे खरी भक्ती. संत तुकाराम महाराज म्हणतात, सेवे वाचून भक्तीची प्राप्ती नाही. श्रावणात आपण जितकी नामस्मरण, जप, पूजन करतो, तितक्याच भावनेने संत सेवेला किंवा समाजसेवेला देखील स्थान द्यायला हवं. कारण सेवा हीच भगवंताची कृती आहे. सेवा ही भक्तीची परिणती आहे. श्रावणात सेवाभाव कसा वाढतो, तर श्रावणमधील वातावरण पावसाळी, निसर्गसंपन्न आणि हळवं असतं. हे आपल्यातल्या दयाळूपणाला, संवेदनशीलतेला जागं करतं. मंदिरात, पंढरीच्या वारीत, व्रती मंडळात हजारो स्वयंसेवक काम करतात. वयोवृद्ध, गरजू आणि अंधश्रद्धा नष्ट करणाऱ्या चळवळी या काळात कार्यरत होतात. अन्नदान, वस्त्रदान, भजन मंडळे, हरिपाठ हे सर्व सेवा कार्यच आहे. सेवा म्हणजे अन्नदान. श्रावण महिन्यात अनेक लोक गोरगरिबांना भोजन देतात, मंदिरात प्रसाद वाटतात, फळं फराळ देतात. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, कारण ते शरीरालाही पोषण देतं आणि मनालाही आनंद देतं. शिवभक्त असो की विठ्ठल भक्त, अन्नदानातून त्यांचं भक्तीतून प्रेम प्रकट होतो. वयोवृद्ध, गरजू, रुग्ण यांचं सहकार्य, तर श्रावणात वृद्धाश्रमांना भेट देऊन तेथे काहीतरी आपण सेवा करावी. तसेच हरिपाठ, भजन, शारीरिक मदतीबरोबर मानसिक आधार त्यांना द्यावा. हे सेवा प्रकार धर्माचं खऱ्या अर्थाने सामाजिक रूप आहे. संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज यांनी हाच भक्तीचा सामाजिक संदेश दिला होता. श्रमदान आणि स्वच्छता. श्रावणात आपण अनेकदा पाहतो मंदिर स्वच्छता मोहीम, नदी, तलाव, घाटांची स्वच्छता मोहीम असते. पंढरपूर वारीत श्रमदान करणारे वारकरी असतात. स्वच्छता हीच सेवा. शिव म्हणजे शुद्धता आणि स्वच्छ समाज म्हणजे त्यांचं एक मूर्त रूप. भजन, कीर्तन, हरिपाठ म्हणजेच आध्यात्मिक सेवा. कधीकधी सेवा म्हणजे केवळ श्रम वा वस्तू देणं नाही, सेवा म्हणजे भावजागृती करणे. हरिपाठ म्हणावा, शेजारच्यांना जप शिकवावा, लहान मुलांमध्ये संस्कार वाढवावेत, लोकांचं मनोबल वाढवावे. ही सर्व सेवा मनाला पोषण देते, आत्म्याला उन्नती देते. ज्ञानदान आध्यात्मिक शिक्षणाची सेवा आहे. श्रावणात आपण बालसंस्कार वर्ग, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी यांचं वाचन, धार्मिक साहित्यानं प्रेरणा देणं, या गोष्टींमधून नवीन पिढीला भक्तीच्या वाटेवर आपण आणू शकतो. शब्द, पुस्तक, संवाद हेही ईश्वर सेवाच आहे.
सेवा ही अहंकाराचं विसर्जन करते. सेवा करताना मी पण गळून पडतं. शिवाला जल चढवलं आणि पलीकडच्या रुग्णाला पाणी दिलं, दोन्ही कर्म परमेश्वरालाच अर्पण होतात. जे जे कराल ते ते हरीस अर्पावे, ही संतांची शिकवण आहे. सेवा आणि आत्मिक समाधान. कोणाला तरी मदत केल्यावर होणारी शांत झोप, ते समाधान कोणत्याही मंत्रात, ध्यानात मिळणार नाही. श्रावणात सेवा केल्यास आपल्या साधनेला पूर्णत्व मिळतं, ईश्वराशी खरा संवाद घडतो. आपण जगण्यासाठी नव्हे, इतरांसाठी जगण्याचं महत्त्व समजतो. श्रावणासाठी संकल्प सेवा. तर चला आपण एक संकल्प करूया. या श्रावण महिन्यात मी दर आठवड्याला एक सेवाकृती करीन. अन्नदान, वाचन, स्वच्छता, वृद्ध सेवा किंवा मानसिक आधार. आणि ती सेवा मी परमेश्वराला अर्पण समजून करीन. तर मंडळी, श्रावण मासात आपण जर नाम घेतलं, ध्यान केलं, पूजा अर्चा केली तर त्याला खरं फळ मिळतं सेवेच्या रूपात. भक्ती म्हणजे अंतर्मुख होणं आणि सेवा म्हणजे ते अंतर्मुखता इतरांपर्यंत पोहोचवणं. हेच जीवनाचं शुद्ध रूप आहे. हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या श्रावण मासाच्या आध्यात्मिक प्रवासात पुढचे भाग वेळेवर पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हर हर महादेव, रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.